विवडा विषमा तू की जाने विवडा विषमा तू हे मारगडे ते पोईचाले हे मारगडे पोईचाले मार गे बिषात मार बरव बता विसमा ವಿಷಮ ತೂ ಹ ಕೂ ತೂ ಸಾರು ದೇತ ಮೇ ಪಾರ ತು ಸಾರು ದೇತ ಮೇ ಲೂ ತಾರು ಭಾ ವಿ ತುಂಬ ಬಿ ಲಡ ತಾರು ಭಾ ವಿಷಮಾ ತೂ ಬಿ ಲಡ ತಾರು ಭಾ ವಿ ತೂ ಬಿ ಲಡ ತಾರು ಭಾ ವಿಷ ಮಾತು

खबर होई तो सुगांधनी खबर नय तो ये फुलडाने थोडी समा भुलडाने थोडी समा फुल थोडी समा फुला थोडी समाज माजने

मावी समातो काल केुमावी समा प्रभू कृपा थि नाव जी प्रभू कृपा समा सुरवीरने तू बोल ने प्राणी सुरवीने तू जोलने प्राणी काय रथे ने भाग्य समाथ कायर थे मे काय रथे ने भाग्य काय Thank you.